श्री केशवराज माध्यमिक विद्यालयाची राजस्थान शैक्षणिक सहल 2023 यशस्वीरित्या संपन्न. श्री केशवराज माध्यमिक विद्यालय लातूर या विद्यालयाची राजस्थान दर्शन ही शैक्षणिक सहल दिनांक 11 डिसेंबर रोजी रात्री 9च्या सुमारास राजस्थानच्या दिशेने मार्गस्थ होताना अमृता ट्रॅव्हल्सच्या दोन गाड्या समोर केंद्रीय कार्यकारिणी सदस्य श्री संजय गुरव आणि शालेय समिती अध्यक्ष गंगाधर खेडकर यांच्या हस्ते नारळ फोडून गाड्यांची पूजा करण्यात आली व सहलीमध्ये सहभागी विद्यार्थी, शिक्षक यांना सर्व पालकांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. या सहलीमध्ये विद्यार्थ्यांसोबत उपमुख्याध्यापक महेश कस्तुरे, पर्यवेक्षक संदीप देशमुख, सहल प्रमुख प्रदीप कटके, तसेच प्रल्हाद महाले, श्याम अंदुरे, संदीप साबणे, जितेंद्र जोशी, श्रीमती राजश्री कुलकर्णी, श्रीमती इंदू ठाकूर, श्रीमती सारिका पद्दे यांचा समावेश असल्याचे सांगण्यात आले. यावेळी आपण ही विद्यार्थी सहल कुठे कुठे गेली व त्यांनी काय काय पाहिले याविषयी माहिती घेणार आहोत. दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी राजस्थानमध्ये विद्यार्थी सहल सवाई माधोपूर येथील अभयारण्य रणथंबोर व्याघ्र प्रकल्प दाखवण्यात आला. दिनांक 14 डिसेंबर रोजी जयपूर येथील हवा महाल, जंतर मंतर, संजय शर्मा संशोधन संस्था, सिटी पॅलेस, आमेर पॅलेस, आमेर किल्ला, बारादरी इतक्या स्थळांना भेटी दिल्या. दिनांक 15 डिसेंबर रोजी जयपूरमधून निघाल्यानंतर देशोनक येथे करणी माता मंदिरात जाऊन दर्शन घेतले व बिकानेर किल्ला बघून रामदेवरा येथे मुक्काम करण्यात आला. दिनांक 16 डिसेंबर रोजी सकाळी रामदेव बाबा मंदिराला भेट देण्यात आली. त्यानंतर साम वाळवंटात सर्व विद्यार्थ्यांनी उंट सवारी करण्याचा आनंद घेतला. तेथून पाकिस्तान सरहद्दीजवळ तनोट माता मंदिर व शस्त्र संग्रहालय पाहून जैसलमेर किल्ल्याकडे सहल रवाना करण्यात आली. जैसलमेर येथे आल्यानंतर तेथे विजयी दिवस साजरा करण्यात आला असल्याचे समजले. विजय दिवसानिमित्त हुतात्मा स्मारकास अभिवादन करून तनोट माता मंदिराचे दर्शन घेण्यात आल्यानंतर जैसलमेर किल्ला व गोल्डन सिटी बघण्यात आले. दिनांक 17 डिसेंबर रोजी मेहरानगड जोधपूर येथे आल्यानंतर मेहरानगड किल्ला, नाणी संग्रह मंदिर, उद्यानात जाऊन आनंद घेण्यात आला. या दरम्यान विद्यार्थी साक्षी क्षीरसागर व आयुष पत्की यांचा वाढदिवस असल्याने त्यांना लाडू भरवून शुभेच्छा देण्यात आल्या व सहल नाथद्वाराकडे मुक्कामासाठी रवाना करण्यात आली. दिनांक 18 डिसेंबर रोजी नाथद्वारा येथील स्वामीनारायण मंदिराचे दर्शन घेऊन उदयपूर येथे मुक्काम करण्यात आला.
दिनांक 19 डिसेंबर रोजी उदयपूरमध्ये हल्दीघाटी येथे महाराणा प्रताप व त्यांचा स्वामीभक्त घोडा याविषयी सर्व विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. ही माहिती देत असताना महाराणा प्रताप यांचा घोडा चेतक व महाराणा प्रताप यांचे स्मृतिस्थळ मेनाचे संग्रहालय दाखवण्यात आले. हे सर्व पाहून झाल्यानंतर चित्तोडगड येथे मुक्कामासाठी रवाना करण्यात आले. दिनांक 20 डिसेंबर रोजी सकाळी चित्तोडगडमध्ये चित्तोडगड किल्ल्याचा दरवाजा, कौशंब मंदिर, मीराबाई मंदिर, विजयस्तंभ, समाधीश्वर मंदिर, जोहर स्थळ व जोहर मंदिरचे भग्न अवशेष येथे पाहणी करून कालिकामाता मंदिर, राणी पद्मावती महल, कीर्तिस्तंभ, जैन मंदिर या ठिकाणी भेटी देऊन सर्व स्थळांची माहिती घेतली. यानंतर राजस्थानमधील सर्व ठिकाणे पाहून विद्यार्थ्यांची सहल यशस्वीरित्या लातूरकडे रवाना करण्यात आली. लातूरमध्ये रात्री 1 वाजता सहल आल्यानंतर विद्यार्थ्यांच्या सर्व पालकांनी सहलीला गेलेल्या सर्व शिक्षकांचे आणि विद्यालयाचे आभार मानले.